आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
विकास कामांसाठी वनविभागाचा अडथळा होणार नाही, वनमंत्री गणेश नाईक यांची ग्वाही. आमदार सुहास बाबरांच्या मागणीवरून मुंबईत पार पडली बैठक. खानापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामे करीत असताना वन विभागाचा अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामध्ये जलसंपदा, महावितरण, पाणी पुरवठा, बांधकाम इत्यादी विभागातील कामात वन विभागाने अडथळा केला आहे. या प्रश्नी आमदार सुहास बाबर यांच्या मागणीनुसार वनमंत्री गणेश नाईक यांनी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक आयोजित केली होती. खानापूर विधानसभा मतदारसंघात विकास कामे करत असताना वन विभागाचे अडथळे दूर करावे असे नियोजन करा, अशा सूचना वनमंत्री नाईक यांनी दिल्या. या बैठकीत बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, वन विभागामुळे शेटफळे येथे सबस्टेशनसाठी पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हद्दीमध्ये तीन पोलचे आणि हितवड येथे सबस्टेशनसाठी ताडाची वाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली हद्दीमध्ये काम रखडले आहे. मॅगनवाडी, वासंबे, तालुका खानापूर येथील जलजीवन मिशनच्या कामाला अडथळा निर्माण झाला आहे. टेंभू उपसा सिंचन योजनेचे खानापूर, आटपाडी व तासगाव तालुक्यातील कामे देखील वन विभागाच्या अडथळ्यांमुळे थांबली आहेत. यासह घोटी बुद्रुक, बलवडी, तालुका खानापूर येथे रस्त्याचे काम, किंदळवाडी अडसरवाडी रस्ता आणि घाणवड भाग्यनगर रस्ता काम अशी कामे मंदावली आहेत, असे आमदार सुहास बाबर यांनी निदर्शनात आणून दिले. त्यानंतर मंत्री गणेश नाईक यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघात विकास कामे करत असताना वन विभागाचा अडथळा होणार नाही याचे नियोजन करावे व वन विभागाचे अडथळे दूर करावे अशा सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. या निर्णयामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघातील वन विभागाचा व्यत्यय आल्याने रखडलेली कामे आता मार्गी लागणार आहेत. बैठकीस अपर मुख्य सचिव, प्रधान मुख्य वनरक्षक, वनबल प्रमुख नागपूर, प्रधान मुख्य वनरक्षक वन्यजीव नागपूर, अपर प्रधान मुख्य वनरक्षक, नोडल ऑफिसर मुख्य वनरक्षक कोल्हापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.